मोहन वनखंडे यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाने मिरज मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का. मोहन वनखंडे यांनी केंद्रीय विरोधी पक्षनेते काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांना जोरदार धक्का देत मोहन वनखंडे यांनी कमळाला दूर करून काँग्रेसचा हात धरला. त्यामुळे मिरज विधानसभा निवडणूक यावेळी चुरशीची होणार. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते मोहन वनखंडे सर मिरज यांचा काँग्रेस पक्षात प्रवेशावेळी लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या कोल्हापूर येथील संविधान सन्मान सभेस उपस्थिती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, महाराष्ट्राचे प्रभारी आमदार रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, जितेश कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार तसेच काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते.